कल्याण पश्चिमेच्या स्टेशन परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानासाठी पाठीमागची प्रशस्त जागा देण्यास के डी एम सी प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला या ठिकाणी आदर्श वास्तूची निर्मिती करण्यात येईल असा विश्वास भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी व्यक्त केला रेल्वे स्टेशन परिसरात यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची प्रशस्त जागा होती मात्र विविध विकास कामांसाठी ही जागा संपादित करण्यात आल्याने सध्याच्या उद्याना पाठीमागे असणारी के प्रशासनाची जागा उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली त्याला के आयुक्त अभिनव गोयल यांनी ही सकारात्मक प्रतिसाद देत तांत्रिक मुद्द्यांवर काम केल्यानंतर ही जागा देण्यात येईल असं आश्वासन दिल्याचंही खासदार बाळामामा म्हात्रे यांनी सांगितलं आहे तर या नव्या प्रशस्त जागेवर बाबासाहेबांचा पुतळा विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका ज्येष्ठ नागरिकांसाठी कट्टा असे लहानांपासून प्रौढांपर्यंतच्या व्यक्तींसाठी उपयुक्त आणि आदर्श वस्तूंची निर्मिती होऊ शकते असंही खासदार बाळामामा म्हात्रे यांनी स्पष्ट केलं यावेळी दलित मित्र आणि रिपाईचे ज्येष्ठ कार्यकर्ते अण्णा रोकडे माजी नगरसेवक संजय पाटील भीमराव डोळस कुमार कांबळे बाळू कांबळे भूषण तायडे यांच्यासह आंबेडकरी चळवळीतील अनेक नेते मंडळी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या बघा आज ही पाणी नव्हती ऑलरेडी पाणी ही माझी कमीत कमी दोन महिने अगोदर झाली होती परंतु तेव्हा मीडियाला भेटलो नव्हतं आम्ही पाहणीही केली याच्याविषयी मागणीची चर्चा झाली आणि जेव्हा सगळ्यांच्या मागणी चर्चा झाली सगळ्या गोष्टी समजलो की इथं जो बाबासाहेबांचं पूर्णाकृती पुतलं आहे आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की सव्वीस गुंठं जागा होती परंतु प्रत्येक वेळेस रस्त्याची डेव्हलपमेंट असेल हॉस्पिटलची डेव्हलपमेंट असेल प्रत्येक कुठल्या ना कुठल्या डेव्हलपमेंटमध्ये जागा कमी होऊन होऊन आज इथं जागा शिल्लक राहिली नाही परंतु कधीही आमच्या आंबेडकर जनतेने कुठल्याही विकास कामांना विरोध केला नाही प्रत्येक वेळेस विकासासाठी सहकार्य केलं आणि म्हणून सगळ्यांची आमची चर्चा साधारणतः एक महिन्यापूर्वी झाली की ही जी मागे जागा आहे ही महानगरपालिकेची जागा आहे आणि ही जर जागा आपल्याला प्रशस्त जागा मिळाली तर बाबासाहेबांचा पूर्णाकृतिपुतला असेल ज्येष्ठांसाठी नागरिकत्ता असेल वाचनालय असेल किंवा अभ्यासिका असेल अनेक विषय जे जा आहेत ज्यांच्यातून लहानांपासून थोड्यापर्यंत सगळ्यांना फायदेशीर असे इथे एक वास्तू निर्माण केली जाईल ज्या वास्तूचा आदर्श देखील सगळ्या कल्याणकारांसाठी डोंबिवलीकरांसाठी असेल आणि म्हणून आमची चर्चा झाली आणि हाच विषय वीस वीश दिवसापूर्वी साधारण वीस ते बावीस दिवसापूर्वी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना मी भेटलो प्रत्यक्ष आम्ही सगळेजण सोबत होतो चर्चा झाली आणि त्यानंतर आयुक्त साहेबांनी देखील शक्य तेवढी फोनवर माहिती घेतली आणि मला सांगितलं की आठ दिवसात मामा पॉझिटिव्हली मी विचार करून आपल्याशी चर्चा करेन पुन्हा आठ दहा दिवसात जेव्हा चर्चा झाली तेव्हा आयुक्त साहेबांनी सांगितलं तर ही जागा आम्ही तुम्हाला देऊ शकतो फक्त काही तांत्रिक गोष्टी आहेत थोडे दिवस वाट बघायला लागेल परंतु ही जागा आम्ही तुम्हाला देऊ शकतो आणि ह्या सगळ्यात चांगली कामं इथं होत असतील ते सगळ्या कल्याणकारांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणूनच आज पुन्हा मी या ठिकाणी आलो खरं म्हटलं ती जागा मागची ही जागा बघितली नव्हती आज ती देखील बघितली आज पुन्हा चर्चा झाली आणि ज्या काही तांत्रिक गोष्टी अडचणी आहेत त्या लवकरात लवकर सोडवल्या जातील परंतु ही जागा ही या कामासाठी मिळेल अशा प्रकारचं आश्वासन हे आयुक्त साहेबांनी दिलेलं आहे मीही होतो आणि सगळे आमची मंडळी होती